शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेली ज्योती क्रांती cooperative credit society limited या बँकेत पाच जणांनी प्रवेश करत बँक मॅनेजरच्या मानेवर पिस्टल ठेवून तर कॅशियरचे हात बांधून त्याला डांबून दिवसाढवळ्या सोने आणि रोकड लुटून दरोडेखोरांनी लाखो रुपयांचा Daroda टाकलाय. विशेष म्हणजे बँकेत फक्त दोघेच जण असताना देखील त्यांनी दरवाजा बंद केला नव्हता. या दरोड्याचा थरार अगदी सिने स्टाईलप्रमाणे अवघ्या दहा मिनिटाच्या आत घडलाय. मात्र बँक व्यवस्थापक किंवा कॅशियर या दोघांनीही आरडाओरड केली नसल्यामुळे ते दरोडेखोर पसार होण्यात यशस्वी झाले. घटना घडताच बँक कर्मचाऱ्यांनी पोलीस निरीक्षक उस्मान शेख यांच्याशी संपर्क साधून या घटनेची माहिती दिली. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. घटनास्थळी अपर पोलीस अधीक्षक गौहर हसन, उपविभागीय पोलीस अधिकारी स्वप्नील राठोड, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधीक्षक वासुदेव मोरे, आनंदनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार बांगर दाखल झाले होते. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार अज्ञात पाच जणांनी Jyoti Kranti cooperative credit society limited या बँकेत प्रवेश केला. यावेळी बँकेत व्यवस्थापक व कॅशियर हेच कर्मचारी उपस्थित होते. त्यांच्या खांद्यावर पिस्तूल व धारदार चाकू ठेवून पन्नास तोळे सोने व दीड ते दोन लाखांची रोकड या रकमेवर Daroda टाकला गेला. घटनेचे गांभीर्य ओळखून आनंदनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बांगर यांनी दरोडेखोरांच्या मुसक्या आवळण्यासाठी विशेष दोन पथकांची तात्काळ रवानगी केली आहे. दरम्यान घटनास्थळी श्वान पथकाला पाचारण करण्यात आले असून श्वान पथक घटना घडली त्या ठिकाणून जुनी स्टेट बँक ऑफ इंडिया या मार्गे नगर परिषदेच्या दिशेने गेले. विशेष म्हणजे शहराच्या मधोमध व लोकांची प्रचंड गर्दी असलेल्या ठिकाणी ही घटना घडली असतानाही याची माहिती लोकांना का दिली गेली नाही असाही प्रश्न उपस्थित होतोय.